नमस्कार. खरं पाहिलं तर मला खूप वेगळा मुद्दा सगळ्यांसमोर मांडायचा आहे. निमित्त आज श्रद्धेय अब्दुल कलामांचा स्मृती दिन आहे. काही दिवसापूर्वी मी अब्दुल कलामांच्या आयुष्यातला एक प्रसंग वाचला होता आणि तो प्रसंग मला सुरुवातीला तुम्हाला शेअर पण करायचा आहे. अब्दुल कलाम USला गेले होते, अमेरिकेमध्ये, आणि एका तरुणांच्या संवादामध्ये स्टेफनी नावाच्या एका मुलीने प्रश्न विचारला अब्दुल कलामांना की तुमच्या आयुष्यातला सगळ्यात आनंद वाटेल तुम्हाला असा प्रसंग कुठला? मी तुम्हाला खरं सांगतो की ज्यावेळेस मी तो वाचत होतो तेव्हा फ्रॅक्शन ऑफ सेकंद मला असं वाटलं, आणि मला नाही, मी जेव्हा तुम्हाला हे सांगतोय तुम्हालाच नक्की तेच वाटलं असेल की एक व्यक्ती जेव्हा अब्दुल कलामांना विचारते की तुम्हाला आनंद वाटावा असा सर्वोच्च क्षण कुठला, कोणालाही वाटेल की अग्नी बनवलं मिसाईल त्यावेळेसचा होता का, कित्येक मिसाईल बनवले त्यावेळेसचा प्रसंग होता का, पहिलं मिसाईल बनवलं त्यावेळेसचा होता का, देशाचे राष्ट्रपती झाले त्यावेळेसचा होता का? पण अब्दुल कलाम म्हणजे नाही. अब्दुल कलामांचं उत्तर आहे की एक वेळेस त्यांचे मित्र त्यांना पोलिओ झालेल्या मुलांमध्ये घेऊन गेले भेटायला. अब्दुल कलामांनी बघितलं की त्या काळामध्ये, ही गोष्ट असेल 82-83च्या काळातली, त्या काळामध्ये असे जड लोखंडाचे बनलेले कृत्रिम पाय घेऊन पोलिओ चालणारी मुलं चालत होती. अब्दुल कलाम अस्वस्थ झालेत. तिथून ते परत आलेत आणि त्यांनी विचार केला की या मुलांना कमी, एकदम हलक्या प्रतीचं असं काही मेटल शोधून काढता येईल का की जेणेकरून यांना त्रास होणार नाही. त्यांनी त्यांची सगळी रिसर्च टीम एकत्र केली आणि त्यांना त्यांनी सांगितलं की मला असं करून पाहिजे, आता इकडे फोकस करा. आणि त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस मिसाईल बनतं आणि बनल्यानंतर जेव्हा त्याचं जे शेवटचं टोक असतं त्या टोकामध्ये जे मेटल वापरण्यात येतं त्याचं नाव आहे कार्बन कार्बन. आणि ते इतकं टणक असतं, इतकं पक्क असतं, पण इतकं हलकं असतं. त्याच्यावर रिसर्च करून अब्दुल कलामांनी आपल्या मित्रांच्या सहित या पोलिओग्रस्त मुलांसाठी एक असं मेटल शोधून काढलं की ज्यातनं मुलांचा जे कृत्रिम पाय बनवायचे ते केवळ 20 की 25 ग्रॅम पर्यंत आलं पर युनिट. आणि मग त्यांनी ते तयार करून जेव्हा मुलांना दिले आणि जेव्हा ते पुन्हा भेटायला गेले तेव्हा ज्या पद्धतीने ते लहान मुलं बागडत होते, उडत होते, पळत होते, त्यांचे पालकांच्या डोळ्यातले अश्रू पाहून अब्दुल कलाम म्हणाले की माझ्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा क्षण जर कुठला असेल तर तो राष्ट्रपती होण्याचा नाही, तो मिसाईल करण्याच्या क्षणांचा नाही, ते मला मिळालेल्या वेगवेगळ्या पदांचा नाही, पण ज्यावेळेस मी त्या पोलिओग्रस्त मुलांना बागडताना, उडताना, धावताना पाहिलं, तो माझ्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा क्षण. मित्र, मला बरेच वेळा असं वाटतं की माणसाच्या आयुष्याच्या प्रवासामध्ये माणसं वेगवेगळ्या क्षितिजांवरती मोठे होतात, पण ते होत असताना त्यांच्यातली जी संवेदनशीलता आहे ती संवेदनशीलताच बहुधा अशा मोठ्या माणसाचा आयुष्यात मोठं होण्याचा ड्रायव्हिंग फोर्स असतो. आणि अशी माणसं मोठी का असतात? कारण आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जगण्यातली संवेदनशीलता, जगण्यातला ओलावा, हळवेपणा हे माणसं आयुष्यभर जपत असतात. आणि मला नेहमीच असं वाटतं की आयुष्याच्या प्रवासामध्ये ही संवेदनशीलता, हा ओलावा, हा जिव्हाळा, हे प्रेम, हे जेवढं जपता येईल तेवढं जपत गेलं पाहिजे. आणि आजच्या अब्दुल कलामांच्या स्मृतिदिनी मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या आयुष्यातले ही संवेदनशीलता जपत राहिली पाहिजे आणि ती जपण्यासाठी इतरांचा विचार करण्याची क्षमता निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सामाजिक कामामध्ये, हळव्या ओल्या कामामध्ये स्वतःला आपण रुळवून घेतलं पाहिजे, जुळवून घेतलं पाहिजे, कनेक्ट झालं पाहिजे. आणि मला बरेच वेळा असं वाटतं की मग महात्मा गांधी असू देत, छत्रपती शिवराय असू देत, भारतभूमीतनं बाहेर पडलेला कुठलाही मोठा माणूस असू दे, मग तो आध्यात्मिक क्षेत्रातला असू दे किंवा सामाजिक क्षेत्रातला, त्या सगळ्यांनी ही संवेदनशीलता जपली आहे, हा ओलावा जपलाय, हे प्रेम जपलाय, हा जिव्हाळा जपलाय. या आपण सगळ्यांनी मिळून आजच्या दिवशी आपल्या आयुष्यातला हा ओलावा, जिव्हाळा, प्रेम कसा जपता येईल याचा विचार करूया. धन्यवाद.